नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, लग्नसराई सुरू झाली आहे. महाराष्ट्रामध्ये लग्नसराईमध्ये नववधूला नाकामध्ये नथ घातली जाते. नथ हा सौभाग्याचा दागिना आहे. नथ ही नऊवारी साडीवर, पैठणी साडीवर अगदी शोभून दिसते. तर पाहूयात या नथीच्या नवीन आणि लेटेस्ट डिझाईन. सध्या फॅशनमध्ये आहो असणारी ही नथ खूपच ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही तुमच्या पतीच्या नावामध्ये सुद्धा नथ बनवून घेऊ शकता. ही नथ दिसायला एकदम सुंदर आणि आकर्षक आहे. पूर्वी मोत्याचीच नथ महिला वापरत असते, पण सध्या बदलत्या काळानुसार नथीचे डिझाईन हे नवनवीन फॅशनेबल पाहायला मिळत आहेत. सध्या अशी म्हाळसा नथ ही दिसायला सुंदर आणि आकर्षक दिसते. मैत्रिणींनो, या नथीला खूप सुंदर असे मोती आहेत. मोत्यामध्ये बनवलेली नथ ही कोणत्याही साडीवर सुंदर दिसते. यामध्ये कैरी आकाराची नथ व लाल मोती आणि हिरवे मोती लावल्यामुळे ही नथ अतिशय सुंदर दिसते. मैत्रिणींनो, यामध्ये तुम्ही मोराची नथ सुद्धा घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नथीची डिझाईन निवडू शकता. महाराष्ट्रामधील महिला नऊवारी साडीवर आवर्जून नथ वापरतात, पण नथीमध्ये सुद्धा अशी पिकॉक डिझाईनच्या नथ खूप फॅशनमध्ये आहेत. मैत्रिणींनो, या नथ आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.